श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेणार आहोत मकर संक्रांतीचा पर्वकाळ कधी आहे, मकर संक्रांत कोणत्या वाहनावरती बसून आलेली आहे, कुठल्या दिशेस पाहत आहे, ही संपूर्ण माहिती शास्त्रोक्त पद्धतीने पंचांगाच्या आधारावर आपण आता समजून घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. मकर राशीमधनं रविदेवतेचं गोचर ज्यावेळेस होतं त्याला संक्रांतीचा पर्वकाळ म्हटलं जातं. या वर्षी संक्रांत चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी येत आहे. पन्न मिनिटाने रविदेव हे मकर राशीतनं गोचर करण्यास सुरुवात करतील. बालव या अत्यंत शुभ करणावरती मकर संक्रांत येत आहे. पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहेत, हातामध्ये गदा आहे, केशरी रंगाचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेल्या अवस्थेत आहे. त्याचबरोबर तिने भूषणार्थ मोती धारण केलेला आहे, पायस भक्षण करत आहे. तिचे वार नाव आणि नक्षत्र नाव महोदरी आहे. संक्रांत पूर्व दिशेकडून पश्चिम दिशेकडे जात आहे आणि वायव्य दिशेला पाहत आहे. अशा पद्धतीने सामुदायिक मुहूर्त पंचेचाळीस आहे. या पद्धतीने सूर्य संक्रमण काळामध्ये संक्रांत घडणार आहे. मग या संक्रांतीच्या काळामध्ये तुम्हाला काय करायचे आणि कुठल्या गोष्टी नाही करायच्या तेही समजून घेऊयात. संक्रांतीच्या पर्व काळामध्ये तुम्हाला तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं अत्यंत लाभदायक आहे. नदीवरती स्नान करणं लाभदायक म्हटलं जातं. तिल उदक स्नान करणं अत्यंत लाभदायक या काळामध्ये ठरते. त्या गुळाचं दान देणं, पिवळ्या रंगाच्या वस्तूंचं दान देणं महिला वर्गांना विशेष अतिशय लाभदायक ठरू शकतं. मग या संक्रमण काळामध्ये तुम्ही कोणत्या गोष्टी करायच्यात आणि कोणत्या गोष्टी टाळायच्यात? संक्रांतीचा जो पूर्वकाळ सुरू होईल म्हणजेच आठ वाजून पंचावन्न मिनिटापासून दुपारी चार वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत दात घासणे, कठोर बोलणे, झाड वृक्ष तोडणे या गोष्टी टाळायच्या आहेत. मादक पदार्थाचं सेवन करणंही टाळायचं आहे. तीळ हा स्निग्ध पदार्थ आहे आणि गुळाचं सेवन केल्याने गोडवा वाढतो. या दोन्ही गोष्टी तुम्हाला आजच्या दिवशी सेवन करायच्या आहेत. या माध्यमातून तुम्हाला नक्कीच एक ऊर्जा प्राप्त होईल आणि तुम्हाला ही संक्रांत सगळ्यांना शुभ, मंगल, आरोग्यदायी अशी जावो अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. त्याचबरोबर संक्रांतीच्या पूर्ण काळामध्ये तुम्हाला कुठले वस्त्र परिधान करायचे आहेत किंवा हे वस्त्र परिधान करू नये अशा अनेक समस्या आहेत, काहींचे गैरसमज आहेत. तर यावर्षी संक्रांतीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे. तर मी तुम्हाला या माध्यमातून एक सल्ला देऊ इच्छिते. या पर्व काळामध्ये तिने पिवळा रंग धारण केलेला आहे, त्यामुळे तुम्ही पिवळा रंग घालणं शक्यतो टाळायचं आहे. घातला तरी काहीही प्रॉब्लेम नाही, घालू शकता, परंतु टाळल्यास उत्तम राहते. त्याचबरोबर या दिवशी पिवळ्या रंगाचं वस्तू किंवा वस्त्र तुम्ही जर दान दिलं तर नक्कीच तुम्हाला लाभ प्राप्त होतो. त्यामुळे या आजच्या या संक्रांतीच्या दिवसभरामध्ये तुम्हाला संक्रांतीच्या पर्व काळामध्ये पिवळ्या रंगाची वस्तू दान द्यायची आहे. तर आज आपण समजून घेतलं की मकर संक्रांत कधी येत आहे, मकर संक्रांतीचा पूर्ण काळ कसा आहे, या सगळ्या गोष्टी समजून घेतल्या. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. महिला वर्गासाठी खास हा व्हिडिओ केलेला आहे. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप मंगलमय अशा शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड बोला.
पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.